नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच अठ्ठावीस मेला माननीय श्री संग्रामसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त संग्राम केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या संग्राम केसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसा किंग सुंदर देखील आला आहे. मित्रांनो, आज दुसा किंग सुंदरचा पायरा हा कबाली फोर बाय फोरसोबत आहे. तर मित्रांनो, दुसा किंग सुंदर व कबाली आले आहेत, मग ते नक्की कोणत्या गटात पाहणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसा किंग सुंदर व कबाली गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक दोनवरती पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, दुसा किंग सुंदरला व कबालीला या अमरापूर फाटी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.